चालू बोलायचं.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व भिक्खू संघ, भिक्खुनी संघ, उपासक संघ, उपासिका संघ आणि सद्धर्मावरती विश्वास ठेवणारे सर्व सज्जन, उद्या तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी विभागीय आयुक्त येथे सर्व उपासक उपासिका भिक्खू संघाच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित केलेलं आहे. या दिवशी सकाळी दहा वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत हे धरणे आंदोलन आयोजित केले गेलेलं आहे. या धरणे आंदोलनाचा मुख्य उद्देश जे बोधगया येथे बोधगया महाबोधी विहार आहे, जे हिंदू ज्याला आपण ब्राह्मण धर्मातील पंडित ब्राह्मण मनुवादी लोक जे त्या बुद्धगयाच्या कमिटीमध्ये आहेत, त्या कमिटीमध्ये जे ब पंडित ब्राह्मण आहेत, तेथे महंत आहे, कलेक्टर त्या कमिटीचा अध्यक्ष आहे. तर असे हे लोक बोधगया येथे कब्जा करून बुद्धविहार त्यांनी ताब्यामध्ये घेतलेला आहे. त्या ठिकाणी जे काही ताब्यात घेतलेलं विहार आहे ते हे त्यांनी तिथून बाजूला व्हावं. शासनाने याची दखल घेऊन हे बुद्धविहार बौद्ध भिक्षू, बौद्ध उपासक उपासिका यांच्याच ताब्यामध्ये ते द्यावं अशी आमची रीतसर मागणी आहे. उद्याच्या आंदोलनामध्ये मराठवाड्यातील नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही सद्धर्मप्रेमी उपासक उपासिका आहेत त्यांनी या धरणे आंदोलनामध्ये वेळात वेळ काढून उपस्थित व्हावं आणि आम्ही बुद्धगया मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी आहोत. आमच्यामध्ये ती सद्भावना आहे की हे महाबोधी विहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त व्हावं आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये ते मिळावं. या सद्भावनेसाठीच, या उपक्रमासाठीच आम्ही कटिबद्ध आहोत आणि हजारोच्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं ही सर्वांना आग्रहाची विनंती आहे. सर्वजण याची दखल घेतील आणि बौद्ध भिक्षूंच्या ज्या मागण्या आहेत, बौद्ध लोकांच्या ज्या मागण्या आहेत, किंबहुना भारतीय जे काही बौद्ध देशातील बौद्ध लोक आहेत, आंतरराष्ट्रीय बौद्ध देश त्यामध्ये असलेला भिक्खू संघ यांची मागणी आहे की हे महाबोधी विहार फक्त बौद्धांच्याच ताब्यामध्ये असावं, अशी मागणी शासनाने मान्य करावी आणि महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करावं, एवढी सर्वांना सूचना आहे. धन्यवाद. मी भदंत बोधिपालो महाथेरो, अनुसंघ नायक, अखिल भारतीय भिक्खू संघ बोधगया, सर्वांना सूचना करत आहे. सर्वांनी दखल घ्यावी. सर्वांचे धन्यवाद.
नमो बुद्धाय, जय भीम. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध भिक्खूच्या ताब्यामध्ये देण्यात यावं. अन्य संप्रदायाचं जे काही त्याच्यावरती व्यवस्थापन आहे ते काढून घेण्यात यावं. यासाठी अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने येणाऱ्या तीन तारखेला विभागीय आयुक्त कार्यालया कार्यालयाच्या परिसरामध्ये धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व बुद्ध आणि बाबासाहेबांच्या अनुयायांनी जे बुद्धाचे विचार मानतात, जे बाबासाहेबांचे विचार मानतात, त्या सर्वांना मी आवाहन करतो की आपण या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आणि भारतातलं हे एक पहिलंच विहार असू शकते की जे बौद्धांचं असताना त्याच्यावरती व्यवस्थापन अन्य संप्रदायाचं आहे, तर ते परत अधिकार आमचे आम्हाला मिळावेत, हीच या मागणीसाठी आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
नाव.
मी भदंत काश्यप महाथेरो, महासचिव, लोकोत्तरा महाविहार, चौका अजिंठा रोड, छत्रपती संभाजीनगर.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांनो, पवित्र असं महाबोधी महाविहार ज्या ठिकाणी भगवंताला बुद्धत्वाचा लाभ झाला ते ठिकाण आजही अन्य धर्मीयांच्या ताब्यात आहे. ते अखिल भारतीय भिक्खू संघाच्या व्यवस्थापना व्यवस्थापनामध्ये यावं या मागणीसाठी आ, सगळे भिक्खू संघ बुद्धगया या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी व जोपर्यंत ते आपल्या ताब्यात येत नाही तोपर्यंत त्या संपूर्ण आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी पूज्य बोधीपालोजी महाथेरा, आमचे अनुसंघ नायक अखिल भारतीय भिक्खू संघ, पूज्य धम्मसेवकजी महाथेरा अध्यक्ष महाराष्ट्र भिक्खू संघ, पूज्य उपगुप्तजी महाथेरा कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या नेतृत्वामध्ये तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये धरणे आंदोलन हजारो लाखोच्या संख्येमध्ये होणार आहे. तरी सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी त्यामध्ये सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सहभाग नोंदवून आपली भगवान बुद्धाप्रती श्रद्धा, निष्ठा व बाबासाहेबांचा भारत बौद्धमय करण्याचा जो आदेश आहे त्याचं पालन करावं व आपलं मनुष्य जीवन सफल बनवावं. सर्वांचं मंगल हो, कल्याण सुखी हो. मी भिक्खू ज्ञानरक्षित थेरो, कार्यालयीन सचिव, महाराष्ट्र प्रदेश भिक्खू संघ.
तीन तारखेच्या कार्यक्रमाची रूपरेखा सांगण्यात आलेली आहे. दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवार या दिवशी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर अखिल भारतीय भिक्खू संघाच्या मार्गदर्शनामध्ये व सर्व उपासक उपासिका यांच्या उपस्थितीमध्ये भव्य असे धरणे आंदोलन होत आहे. महाबोधी महाविहार बुद्धगया मुक्तीसाठी आपण सर्वांनी सहपरिवार त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
सप्रेम जय भीम. मी ॲडव्होकेट इसार बोदडे. मी बौद्धगया मुक्ती आंदोलनाचा मी औरंगाबाद जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. माझी अपॉइंटमेंट हर्षबोधी आणि भंते आनंद महास्थवीर यांनी इथं येऊन केलेली आहे. महाबोधी महाविहाराचं हे आंदोलन आज जे तीव्र होत आहे त्याला कारणंसुद्धा अशीच आहेत की महाबोधी महाविहार हे ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात आहे, मनुवाद्यांच्या ताब्यात आहे कित्येक वर्षापासून. परंतु हे मनुवादी ते बुद्धविहार सोडण्याच्या तयारीमध्ये नाही. त्याला कारण असे आहेत की महाबोधी विहाराला जे अन आंतरराष्ट्रीय जो फंड मिळतो तो फंड हे लोक आपल्या भारतातील बौद्ध हिंदूंचे मंदिरं बांधण्यासाठी वापरतात. तर हे थांबवण्यासाठी आम्ही नेहमी म्हणतो की देशातील इवन आता सध्या जे मंदिर राम मंदिर बांधलं त्याच्यामध्ये एकही बौद्ध नाही आहे. शिखांचं जे गुरुद्वार आहे त्याच्यामध्ये शिखाच्या गुरुद्वारामध्ये कोणी एंट्री करू शकत नाही.
मस्जिदमध्ये कोणी हिंदू एंट्री करू शकत नाही, तर बोधगयाच्या महाविहारामध्ये हिंदूंना कसे काय आपण एंट्री करू द्यायची, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हिंदू म्हणतात की तथागत गौतम बुद्ध हे हे हिंदूचे अवतार आहेत, मग तुमच्या घरामध्ये तथागताच्या मूर्ती का लावत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे की त्यांनी ह्या येणाऱ्या तीन तीन दोन हजार पंचवीसच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदा, फक्त एकट्यांनी येऊ नये तर सर्व फॅमिलीसहित सर्व लोकांनी यावं आणि आंदोलन तीव्र करावे अशी मी जाहीर विनंती करतो.
नाव सांगा.
मी advocate S R Bodade, high court Aurangabad.
सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. आपण सर्व जाणतच आहात की महाबोधी महाविहार या संदर्भामध्ये जे भिक्षू आपल्या प्राणाची बाजी लावून महाबोधी महाविहार बोधगया इथे उपोषणाला बसले आहेत, त्याच्या समर्थनासाठी आणि आपल्या अस्तित्वासाठी, आंबेडकरी अनुयायी आणि महाबो उपासक उपासिकांच्या अस्तित्वासाठी आपण छत्रपती संभाजीनगर इथे दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस या रोजी वार सोमवार आपण भिक्षू संघ आणि उपासक उपासिका संघाच्या माध्यमातून तिथे एक दिवसाचे लाक्षणिक धरणे करत आहोत. त्याचा वेळ आहे सकाळी नऊ ते रात्रीच्या सायंकाळच्या पाच वाजेपर्यंत. आपण सगळे आपले मित्रपरिवार, आपण व आपल्या परिसरातले नागरिक सगळे घेऊन तिथे यावे असे आपणास विनंती करत आहोत. जय भीम.
नाव सांगा. नाव सांगा.
शरद जाधव.
जय भीम. मी के बी दिवेकर. बंधूंनो, भगिनींनो, जसे की आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की महाबोधी महाविहार बुद्धगया हे ब्राह्मणांच्या आणि हिंदूंच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी या ठिकाणी मोठं आंदोलन चालू आहे. त्याला सपोर्ट करण्यासाठी, त्याला बळ देण्यासाठी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये हे हा एक दिवसीय धरणे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांनी हजर राहावं. या कार्यक्रमाचं एक विशेष महत्त्वाची गोष्ट, या कार्यक्रमाचं नेतृत्व कोणतीही पक्ष किंवा संघटना नाही, तर अखिल भारतीय भिक्खू संघ आणि सर्व उपासक उपासिका हे यांचं नेतृत्व आहे. म्हणून या ठिकाणी आपण बौद्ध धर्माच्या नियमाचं पालन करून सर्वांनी यावं. मी येतो, तुम्ही या. जय भीम. के बी दिवेकर.